यशस्वी लोक दररोज चमत्कार करत नाहीत, ते दररोज थोडीशी सुधारणा करतात. फक्त 1%. हो, दररोज 1% सुधारणा. याचं सामर्थ्य समजून घेतलं तर तुमचं आयुष्य कुठून कुठे जाईल हे बघून तुम्ही स्वतः थक्क व्हाल. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कल्पना करा, जर आज तुम्ही 1% चांगलं केलं आणि उद्या पुन्हा त्याच्यावर 1%, तर वर्षात काय होईल? जेम्स क्लिअर लेखक सांगतो, "If you get 1% better each day for one year, you will end up 37 times better than you started." 1% म्हणजे नेमकं काय? 10 मिनिटं जास्त अभ्यास, 5 पानं जास्त वाचन करणं, एक वेळा जास्त सराव करणं, एक चूक कमी करणं, एक समाधानकारक निर्णय म्हणजे काय? यश अचानक मिळत नाही, ते हळूहळू तयार होतं. आपण बऱ्याचदा म्हणतो, आजपासून पूर्ण बदल करतो, आजपासून 10 तास अभ्यास, डाएट, वर्कआउट, पण 2-3 दिवसात थांबतो. का? कारण आपली योजना अतिशय मोठी असते, त्याचे परिणाम दिसत नाहीत आणि म्हणून आपण हताश होतो आणि शेवटी पूर्णपणे सोडून देतो. पण जर आपण छोटं लक्ष ठेवलं तर आज फक्त 10 मिनिटं चालणार आहे, आज फक्त एक टास्क पूर्ण करणार आहे, तर आपण कन्सिस्टन्सी ठेवतो आणि हीच कन्सिस्टन्सी आपल्याला यशाच्या जवळ नेते. 1% सुधारणा करण्यासाठी 5 महत्त्वाची सूत्र आहेत जी तुमचं आयुष्य हळूहळू पण कायमचं बदलू शकतात. Start small. सुरुवात लहान करा. मोठं स्वप्न पहा, पण लहान सुरुवात करा. दररोज 10 मिनिटं वाचन करा, 5 पुशअप्स करा, एक नवीन गोष्ट शिका. मोठं लक्ष डगमगू शकतं, पण लहान पाऊल सुरुवात करू देतं. दुसरं म्हणजे Track your progress. प्रगतीची नोंद करा. मोजलं जातं तेच सुधारता येतं. तुमच्या सुधारणा लिहा. आज काय शिकलो? जर्नल ठेवा, हॅबिट ट्रॅकर वापरा, चेकलिस्ट करा. आज 1% झालं का? प्रगती दिसली की प्रेरणा वाढत जाते. तिसरं सूत्र म्हणजे Forgive quickly, resume strongly. चुका माफ करा आणि लगेच पुन्हा सुरू करा. एक दिवस सुटला, काही हरकत नाही, दुसरा दिवस गमावू नका. आपण माणूस आहोत, मशीन नाही. चुका होतात, पण त्या थांबण्याचं कारण नसतात. गिल्ट टाळा आणि रिसेट करा. कन्सिस्टन्सी म्हणजे परफेक्शन नाही, तर फ्लेक्झिबिलिटी आहे. चौथं सूत्र म्हणजे कंपाऊंड इफेक्टवर विश्वास ठेवा. छोटे बदल, मोठा परिणाम. परिणाम लगेच दिसत नाही, पण त्याचा प्रभाव खोलवर असतो. सुरुवातीला फरक जाणवत नाही, पण शेवटी तो मोठा असतो.
संयम ठेवा, जिद्द ठेवा, यश हळूहळू पावलोपावली येते. पाचवं सूत्र म्हणजे सेलिब्रेट स्मॉल विन्स. छोट्या यशाचं कौतुक करा. प्रत्येक छोटा विजय मोठ्या यशाकडे एक पाऊल नेत असतो. एखादा दिवस नियोजनाप्रमाणे गेला, स्वतःला एक छोटा रिवॉर्ड द्या. पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट मेंदूला सवयीसाठी तयार करतं. तुमचं मन म्हणेल, ते मजेशीर आहे, पुन्हा करूया. छोट्या यशावर आनंद मानणारेच मोठे यश मिळवतात. या 5 सूत्रांवर विश्वास ठेवा आणि 90 दिवसांनी स्वतःचं रिफ्लेक्शन बघा. तुम्ही आधीपेक्षा जास्त शिस्तबद्ध, जास्त तयार आणि जास्त यशस्वी असाल. दररोज 1% सुधारण्याचं ठरवलं तर 3 महिन्यातच तुमचे मित्र म्हणतील, तू एवढा बदललास कसा? तुम्हाला आजपासून काहीतरी बदलायचं आहे तर मोठ्या संकल्पाची गरज नाही. फक्त ठरवा, आज फक्त 1% चांगलं करायचं. लक्षात ठेवा, success is not a leap, it's a series of small steps in the right direction. आज तुम्ही कोणती 1% सुधारणा करणार आहात कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या मित्राला जो मोठा बदल करू इच्छितो पण फक्त सुरुवात करत नाही. धन्यवाद.